आज आम्हाला जायचं संगमनेरला आणि वीरा आहे ना ऐकतच नाही कोणाचं, आजीचं नाही कोणाचंच नाही. इकडे काय चालू आहे?
बारा
हवा इकडे ना त्या बाहुलीला साबण घेतली आणि तिला आंघोळ घालून राहिली. तर आम्ही आता आवरून निघालोय संगमनेरला सगळे आणि डायरेक्ट गाडीत दिसत आहात तुम्हाला, कारण आम्ही आवरताना नाही घेतला आणि काय थोडा घेतला होता मी बरं का, पण लाईट चालू आहे का मागची?
आणि डायरेक्ट गाडीत दिसत असेल कारण आवडताना शूटच नाही घेतलं काही. हा का? आता निघालोय आता डायरेक्ट पुन्हा संगमनेरला चाललो.
नाही ना हेर
मी उद्या परत तिथून पुढे जाणार आहे. अं, ते तुम्ही उद्याच्याच व्हिडिओत बघा.
सगळ्यांना कळणार आहे आपण कुठं चाललेलो आहे, तरी पण आम्ही आता सांगत नाही, तुम्हीच बघा.
हम्म
लय दिवसाची लय जणांची सगळ्यांची इच्छा होती
हम्म मागच्या वेळेस वीराला राखी बांधायला भार्गव होता इथं. आता ना अं, वीरा यश दादाकडे चालली.
राखी बांधायला.
यशला राखी बांधायला चालली.
यशला राखी बांधायला चाललोय आज.
शिवाय दादा जवळ आली, पण त्या दिवशी लक्षातच नाही आलं शिवाय दादाचं
हा बाई,
हा ना, त्याला राखी हा ना वळून घ्यावा लागत होत त्याला.
रक्षाबंधन करून घ्यायला लागलं. हा ना. आणि आता यश दादाकडे चाललो.
आणि
यशनी ना वीराला अं, याची कृष्णाची राखी सांगितली.
वीराचं काय माग बघ ना तू,
वीरा कृष्णाची राखी बांधणार तू?
आणि त्याच्या मागच्या वर्षी म्हणजे त्याच्या मागच्या वर्षी आम्ही संगमनेरला होतो ना, तेव्हा त्याला माझ्याकडून लाईटची राखी घ्यायची होती. मग आम्ही लय ठिकाणी हिंडलो होतो लाईटची राखी पण.
आणली वीरा छोटा भीम का काहीतरी आणलं होता ना, कृष्णा का छोटा भीम, छोटा भीम होता लाईटची.
हम्म लाईटची राखी म्हणला होतो, मग ती भेटली होती.
आणि आता तो दादा रे कलाकार ग.
<laughs> तेव्हा म्हणला मला माई मावशी लाईटची राखी
दा
दादा दादा दादाला आवाज दे, म्हणा मी तुला लाखी बांधायला येते.
पाहिजे.
सांग दादाला, सांग लाखी बांधायला येते.
एक त्याला घेतली होती, एक नंदाच्या मुलाला घेतली होती एकदा, आहे ना, तेव्हा आले होते सगळे.
हम्म
दादा लाखी बांधायला येते.
आज मिस्टरांना मोठ्या बहिणीकडे जायचं होतं, इथं जाऊन मग आम्ही तिकडे जाणार होतो, पण आज शनिवारची सगळे म्हणते राखी नाही बांधायची,
ते येणार असेल ना तिकडं?
नाही येणार,
त्याने येणार. लहान बहीण येणार तिकडं. मग आता आले का मग जातील मिस्टर तिकडं, तिकडून आल्यावर.
आल्यावर
नंतर जाईन मी पर निवांत
हम्म.
मोठ्या बहिणीकडं, ती जवळ आहे ना त्याच्यामुळं.
जवळच आहे, जवळ असलं का असंच राहतं. उलट लांब एक वेळ जाणं होतं, पण जवळ जाणं नाही होत. ते फक्त म्हणायला जवळ जवळ आणि जवळ जाणं नाही होत. जसं शिर्डी सगळे लांब लांब द्या म्हणून जाऊन येतो, पण शिर्डीला जात नाही.
कारण आहे त्याला आपल्या जवळ आहे म्हणून.
कोण मग तेच ना, तेच असतं रिझन असते असतं.
जवळ म्हणजे आपल्या जवळच आहे ते.
हम्म
हम्म आपण जात नाही जवळ असं, मग लोक लांबून येतात. चला बाय बाय.
आता वीरा आहे ना लाईटीची राखी घेऊन राहील दादाला.
आपल्याला घ्या राख्या.
हा घे ना एक डझन घेऊन टाक डायरेक्ट.
मला पण घेते बाई इथूनच बरं झालं. डोक्याला.
मग काय कुठं परत परत थांबा त्या घरच्या माणसाचा धंदा करून टाका.
हा तेच ना, हे खरंय. प- पाव कोणती पसंती
तुम्हाला कोणती बांध कशी आवडत ते सांगा. कलर आज कोणत्या घेते?
या
ग्रीन आणि पिवळी पाहिजे ना भारी.
या मला नाही.
या.
काय लागत आहे?
कोणत्या घ्यावा गड्या?
या कोणी घेतल्या इकडल्या
हे माईने घेतल्या,
या एक घेतल्या मम्मीने,
आणि तिकडल्या कोणी घेतल्या
मी ह्या घेतल्या.
या एक घेतल्या.
हिरव्या?
हे बाई, ह्या हिरव्या मी.
पण एवढ्या तू कशासाठी घेतल्या? अशी किती घेतल्या तू?
मी कुठे एवढ्या घेतल्या?
किती घेतल्या तू?
तेवढ्याच आहे.
तुला किती लागल?
किती घेतल्या तू?
लागणच आता तेवढ्या.
मी विचारतो किती घेतल्या.
पण किती मला काय माहिती या.
या किती हो?
नाना किती आहे?
या एक डझन आहे.
असू द्या ना किती पण, एवढं पण.
एक डझन का?
हां, या एक डझन आहे.
या नाही, या आठच वाटतं ना.
या आठ आहे.
हा
हा,
या या दोन एक डझन आहे ना. या एक.
हा या एक एक डझन.
हां,
हा
नानाने गिफ्ट दिलं बरं तुला ते.
वीराला राखी भेटली.
हो, मी फोन पेन मारणार आहे बाकीचे.
दिले मी,
फोन पेन दिलाच नाही.
हा
दिले ना.
सगळे घेतले मी.
सगळे का? एका मला आता मी ना एक लस्सी पितो आणि लगेच जाऊ. बरं चला.
हा
हसूच्या पायाला मुंग्या चावल्या, मुंग्या. शुभ राहत बरं का मुंग्या चावणं.
कोण म्हणलं?
असं मला पण तुझ्यासारखं कळायला लागलं. शुभ राहतं का कसं राहतं. तर हे कुठं ठेव हे ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये
कुठं ठेवू?
ठेव ना इथं. हा तिथंच होत, त्याच्यातच होत.
तिथले दहा रुपये घेतले फोन जवळचे.
हा घेतले ना.
मग फोन कमून नाही घेतला?
एवढी जागा नव्हती माझ्या हातात.
मग चिल्लर उचलून पैसे उचलून घ्यायचे का?
अरे मा अरे मग महत्वाचं काय पैसा आहे का मोबाईल आहे का हो?
हो तो मोबाईल घेऊन जा, दहा रुपयाचा ठोकळा अजून तुम्ही दहा रुपये उचलले.
लक्ष्मी लक्ष्मी का आला म्हणते?
मग माझी होती ती, माझी होती तुम्ही ती तुम्ही घेतली, माझे पैसे होते.
हा तुझीच होती, मी म्हणत नाही माझे होते.
फोन तिथंच ठेवून दिला आबासाहेबांनी.
म्हणजे व्हॅल्यू कशाला कळलं ना तुला? Value for money.
हा ना, माझा फोन तिथं ठेवला, दहाचा ठोकळा होता तो
मग जरी दहा रुपये जरी असतात तो तो व्हॅल्यू त्याला आहे.
पैसे ना वस्तूला
मग चला पप्पाला बाय बाय कर.
करीतच होता पप्पा राहत
<laughs> अरे पप्पाने आज तोंड सोडून दिलं माहिती आहे फार डायरेक्ट.
आवाज करमायचं नाही बाप्पाला.
मग तर चला आता आम्ही निघतो आणि जातो.
मम्मी येईन ना लवकर परवा.
असं
हा
वाय टू साखर गुड.
तर निघालो आम्ही सहा वाजता. तिथं पप्पांच्या दुकानात गेलो होतो. पप्पांना मम्मीनी परत संध्याकाळचा डबा दिला.
डब्बा दिला, कारण आता म्हणजे सकाळचा दिला आणि आता संध्याकाळचा दिला, म्हणजे संध्याकाळी ना त्यांचं टेन्शन नाही राहणार.
हम्म आणि हम्म
आणि उद्या आहे ना माझ्या पुतणीचे तर जागरण आहे ना, मग ते जागरणासाठी चालले नाही तर मग हे गेले असते, मी थांबले असते. नाही तर मग आम्ही पप्पाला सोबत घेऊन जातो आहे ना ग, जायचं असलं तर पप्पाला एकटं ठेव.
हा पण पप्पा येत पण नाही ना दुकान असलं तर.
हा पप्पाला एकटं ठेवतच नाही आम्ही, पण मग आता आणि दुकानामुळे येतेच नाही ते.
हम्म पण पप्पाच येते नाही दुकानामुळे, पप्पा मस्त आले असते त्या दिवशीच ये ना.
पप्पा त्या दिवशीच काय म्हणला का आता विषय नाही म्हणे, परत पुढं काही असो जाणारच नाही म्हणे डायरेक्ट.
आता मी येणारच नाही म्हणे लवकर तुमच्या सोबत.
तर पप्पा त्या दिवशीच आम्हाला म्हणले की आता ना मला इथून पुढे कुठं म्हणायचं नाही, चला आणि मी येणार पण नाही. तर त्याच्यामुळे पप्पा काय आले नाही. आणि ना मग मम्मीला इथून जायचंय साकूरला. आम्ही जाणार आहे सुरेखा ताईच्या घरी आणि तिथून आहे ना जाणार आहे.
सांग कुठे जाणार आहे?
कुठं जाणार वीरा?
सांग कुठे जाणार आहे? सांग ना कुठे जाणार आहे? एक पोरगी लय खुश आहे बाई, लय खुश आहे, खुश आहे, खुश आहे पोरगी, लय खुश.
घोडे, बैल, टांगा आहे.
हम्म, हे पुढं पाय ना.
बाबा किती म्हातारे झाले तरी टांगा चालवते.
पाहिजे ना बाई.
दिसले का?
आरशात दाखव ना.
नाही दिसत, आरशात दिसले दिसले असेल थोडे बाबा. इकडे बघा किती पाणी.
हम्म.
पाणी बघ ना वीरा, पाणी बघ ना, पाणी पाणी. विहीर गच भरली अगं त्याच्यातली,
हा
हम्म, लय पाणी तिकडं.
विहीर गच भरली. आपण किती दिवस झालाय ना फिरतोय बाई.
जशी गाडी घेतली तशी आम्ही घरी नाहीच आहे.
गाडी घेतली फक्त कालच घरी होतो बाई, फक्त काल घरी होतो आपण.
एखाद्या दिवशीच घरी येतो, नाही तर रोज गावालाच. हम्म
बघा आपण कोणावर आलो सुरेखा ताईच्या घरून?
हम्म
परवा आलोय, परवा
हा परवा, परवा गाडीतून उतरलो, फक्त काल आराम केला, आज लगेच गाडीत.
हम्म हा, किती फिरू राहिलो. जसं बुधवारची गाडी, बुधवारी गाडी घ्यायची होती, आम्ही मंगळवारपासून गेलतो, तसपासून चालूच आहे.
लयच फिरू राहिले बाई, गाडीत आपल्याला एकदम
इकडे जा तिकडे जा, स्वतःहून नाही पण योग्यातच फिरायचे.
म्हणजे आम्ही काही स्वतःहून नाही फिरायला निघती, आमची योगाची येऊ राहिले तर त्याला काय करावं नाही का?
<laughs> हा बाई खरंच.
आता इकडे जाणं गरजेचंच आहे.
आता मम्मीला तिकडे जाणं गरजेचंच आहे जागरणाला, आणि मिस्टरांना पण रक्षाबंधनला जाणं गरजेचंच आहे.
हा गरजेचं. काय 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 काय
तर बघा रस्ता काय मस्त आहे, कोणीच नाही रस्त्याने, आम्ही एकटेच.
तोंडाने सांग ना.
आली एक मोटरसायकल <laughs> फोर व्हीलर मध्ये म्हणते.
आहे ना, गा गाडी आहे ना.
या रस्त्याने जास्त गाड्या नसत्या ना, तर लय भारी वाटतं असं चालायला.
हे ते बघ, खरंच खूप छान वाटत ग वातावरण,
असं गर्दीत चालायला कसं थोडस थांबून थांबून चालायला कंटाळा येतो, पण इकडं ना कोणीच नसते या रस्त्याने, एवढं भारी वाटतं जायला.
वातावरणच एवढं मस्त झालंय ना.
मस्त रस्ता आहे एकदम. तर इथं मिस्टरांना जोडीदार भेटले त्यांच्या कामावरून घरी जाताना. मिस्टर असते तिथं कामाला, तर मिस्टरांची पण सुट्टी झाली असती.
हा
<laughs> मिस्टर घरी आले असते आता. मीरा बघतोय पप्पाचे कामावरचे मित्र बघ मीरा, पप्पाचे का जोडीदार, पप्पाचे मित्र, फ्रेंड्स फ्रेंड्स
मित्र पप्पाच्या कामावरचे
पप्पाचे फ्रेंड्स पण ना.
फ्रेंड्स. हिरो
तर रस्त्याने आम्हाला ना भेळीची गाडी दिसली. मग मिस्टरांना म्हणलं आपल्याला थोडी गाडीत खायला शेव घ्या, बालुशाही.
विराटला काय खायचं?
तुमचं उपवासाचं काही नाही भेटलं का?
उपवासाचं काय नाही,
विचारून पाहा ना, वेफर्स असं ना.
वेपर्स वेपर्स घ्या ना मग.
काय नको मला ते माहिती खायचं.
नाही ना. तर चला, आणि किती वाजले पा, आम्ही निघालो, यायचं नाही वाटतं टाइम. आपण निघालो साडेपाच ला, इथं साडेसहा वाजले आम्हाला. आम्ही लय थांबत थांबत येतो,
आणि तसं आपण हे चाळीस मिनिटात संगमनेरला जातो, आपण लय टाइमपास करतो.
मग टाइमपासच करायला बरं ना.
हा.
विरूचं पण चाललंय खायचं चिप्स रस्त्याने. तर रस्त्याने ना, रस्त्याने विराला लागतच चिप्स लागत्या, पोंगे लागत्या.
हा बाई तिला फार खाण्याशिवाय आहे ना ग, फार खाण्याशिवाय
गाडीत जर काही खायला नसलं ना आमच्या वीराला अजिबात करमत नाही गाडीमध्ये. आता तिच्यासाठी आम्ही ना बरेच चिप्स आणि ते घेऊनच आलेलो होतो. मूग डाळ, मूग डाळ नाही खात म्हणा वीरा.
आता परत घेतली. आता ती खाली सांडून घेईन बघ.
हम्म, परत रस्त्याने घेतो. आता तिला वाटतंय हे फोडून द्यावा है ना.
हम्म, तिला आता आहे ना.
देते देते.